आपल्या परिसरातील बातम्या थ्री फोर थ्री बीड जिल्ह्यातील सहा मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया पार पडली आता मतमोजणीसाठी निवडणूक विभाग सज्ज झाले आहे जिल्ह्यातील रूम बाहेर पोलीस यंत्रणेचा विशेष बंदोबस्त लावण्यात आलेला आहे बीड जि अड़ुस पुर्णांक अठ्या टक्के मतदानी बसष्ठ पूर्णांक अठरा टे गेवराई बहत्तर पूर्णांक ब्तर टक्के मजलगाव सदुस पूर्णांक चौवीस टके आष्टी त्र्याहत्तर पूर्णांक टक्केज त्रेसठ पूर्णांक अठेच टे पर मतदारसंघा पंचात्तर पूर्णांक सत्तावीस टक्केत मतदान सर्वाधिक मतदान परी विधानसभा मतदार संघं टी मतमोजनी प्रत्येकी एक टेबल ईव्हीएम e मशीन साठी प्रत्येक मतदान केंद्रासाठी एक टेबल असणार आहे एका फेरीत चौदा इव्हीएम ची मतमोजणी केली जाणार आहे गेवराईत चारशे चार मतदान केंद्रांसाठी एकोणतीस फेऱ्या माजलगाव तीनशे त्र्याण्णव मतदान केंद्रासाठी अठ्ठावीस फेऱ्या बीड तीनशे शहाण्णव मतदान केंद्र एकोणतीस फेऱ्या आष्टी चारशे चाळीस मतदान केंद्र बत्तीस फेऱ्या केज चारशे वीस मतदान केंद्र तीस फेऱ्या तर परळीत तीनशे त्रेसष्ट मतदान केंद्र सव्वीस फेऱ्यात मतमोजणी होणार आहे टपाली मतमोजणी होणार आहे दुपारी नंतर च्या नंतर स्पष्ट होईल अशी शक्यता निवडणूक निर्णय अधिकारी अविनाश पाठक यांनी वर्तवली आहे दुपारी दोनच्या च्या नंतर निकालाचे चित्र स्पष्ट होईल अशी शक्यता निवडणूक निर्णय अधिकारी अविनाश पाठक यांनी वर्तवली आहे ब्युरो रिपोर्ट बीड पनवेल वार्ता न्यूज मतदारसंघामध्ये जी मतदानाची प्रक्रिया पार पडली त्यामध्ये जिल्ह्याची सरासरी अडुसष्ट दशांश आठ आठ टक्के इतकं मतदान झालं आहे मतदारनिहाय मतदारसंघनिहाय जी मतदानाची सरासरी झाली ती पुन्हा एकदा उद्धृत करतो गेवराई बहात्तर दशांश सात दोन टक्के माजलगाव सदुसष्ट दशांश दोन चार टक्के बीड बासष्ट दशांश एक आठ टक्के आष्टी त्र्याहत्तर दशांश शून्य पाच टक्के केज त्रेसष्ट दशांश चार आठ टक्के आणि परळी पंच्याहत्तर दशांश दोन सात टक्के या सर्व ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने जे निरीक्षक नियुक्त केले आहेत त्यांच्या देखरेखीखाली ही कार्यवाही पार पडणार आहे टपाली मतपत्रकांसाठी प्रत्येक तीनशे टपाली मतपत्रकांसाठी एक टेबल आणि ई व्ही एमसाठी प्रत्येक मतदान केंद्रासाठी एक टेबल अनुषंगाने एका फेरीमध्ये चौदा ई व्ही एमची मतमोजणी करण्यात येणार आहे त्यासाठी गेवराईमध्ये चारशे चार मतदान केंद्र एकोणतीस फेऱ्यांमध्ये माजलगावमध्ये तीनशे त्र्याण्णव मतदान केंद्र अठ्ठावीस फेऱ्यांमध्ये बीडमध्ये तीनशे शहाण्णव मतदान केंद्र एकोणतीस फेऱ्यात आष्टीमध्ये चारशे चाळीस मतदान केंद्र बत्तीस फेऱ्यात केजमध्ये चारशे वीस मतदान केंद्र तीस फेऱ्यात आणि परळीमध्ये तीनशे त्रेसष्ट मतदान केंद्र सव्वीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी घेण्यात येणार आहे आणि समांतरित्या टपाली मतपत्रकांची सुद्धा मतमोजणी करण्यात येणार आहे साधारणपणे किती वाजेपर्यंत निकाल येणं अपेक्षित आहे दोन वाजण्याच्या आसपास तिथल्या परिस्थितीवर पाहून त्याला किती गती लागते आणि गती किती येते त्या अनुषंगाने त्यानंतर निकाल येण्याची अपेक्षा आहे कायदा कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं कार्यवाही केलेली आहे आणि तशी काळजी घेत आहोत तर सर आ, का मतदानाच्या दिवशी अनेक कर्मचाऱ्यांवर देखील हल्ले झाले होते मतदान केंद्र पुण्याच्या घटना झाल्या तर घटना किती आहेत आणि त्यांच्यावरती काय करावं लागेल अनेक ठिकाणी कर्मचाऱदेखील अने हल्ले केले एकूण तीन ठिकाणी असे हल्ले केले गेले के त्या ठिकाणी गुन्हे नोंदवलेले आहेत आणि तशी कारवाई सुरू करता धन्यवाद